तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या Avanti Fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला साध्या बाहीवरनं फुग्याची बाही कशा प्रकारे काढायची तर ते दाखवणार आहे. बऱ्याच जणांना फुग्याची बाही काढायचं म्हटलं तर त्यांचं बऱ्याचदा कटिंग चुकतं, तर मी ते चार्ट पेपरवर तुम्हाला व्यवस्थितरित्या दाखवणार आहे. तर दोन प्रकारच्या मी फुग्या बाही तुम्हाला दाखवणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करता नक्की पहा. आणि आपल्या चॅनलवर पण किंवा स्क्रीन एंडिंगला सुद्धा मी जे पहिल्यांदा मी बाहीचे जे व्हिडिओ टाकलेले होते तर त्यामध्ये फुगा बाहीचे आणि साध्या बाहीचे प्रकार मी भरपूर टाकलेले होते, तर तेही व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन नक्की पहा. चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
सर्वप्रथम आपण चार्ट पेपर घेतलेला आहे. तर चार्ट पेपरवर माप टाकताना नेहमी बाहीचं जे माप टाकतो तर ते बंद बाजूने टाकायचं आणि चार्ट पेपर हा चेक करून घ्यायचा, आपलं बाहीचं माप बसेल की नाही हे अगोदर पाहून घ्या. तर बंद बाजूने आपण बाहीची उंची टाकणार आहोत. तर बाहीची उंची तुम्हाला आवडेल तितकी तुम्ही घेऊ शकता. मी आता आठ अधिक एक इंच घेतले, तुम्ही नऊ अधिक एक इंचही घेऊ शकता, तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने. शक्यतो जे शोल्डर फुगाची असती तर ती पाच इंचामध्येही असते आणि फुल स्लीव्जमध्येही असते. तर बंद बाजूने आपण आठ अधिक एक इंच याप्रमाणे नऊ इंच बाहीची उंची घेतलेली आहे. बाहीची घडी जी असते तर ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा तुम्हाला जितकी हवी तितकी तुम्ही टाकू शकता. जी तुमची घडी आहे बाहीची रेग्युलरली तर त्याच घडीनुसार तुम्हाला इथे माप टाकायचं आहे. तर मी इथे साधारणतः साडेआठ इंचाची घडी घेतलेली आहे. साडेआठ इंचावर आपण मार्क करून घेऊया. बाहीची उंची झाली, त्यानंतर बाहीची घडी, घडी टाकल्यानंतरून आता मोंढा खोली आपण टाकणार आहोत. तर मोंढा खोली साडेतीन इंच. जर बाहीची उंची सहाच्या पुढे जर असेल, लक्षात घ्यायचं तुम्हाला की बाहीची जर उंची सहाच्या पुढे जर असेल तर मोंढा खोली ही साधारणतः तीन किंवा साडेतीन इंच तुम्हाला घ्यायची आहे. साडेतीन इंच घ्यायचे आणि एक इंच आतमध्ये आपल्याला आकारासाठी देऊन घ्यायचं आहे याप्रमाणे. आता दंडघेर आपण पाहूया. दंडघेर पाच अधिक दीड इंच म्हणजे साडेसहा इंच हा दंडघेर आपला या ठिकाणी आपण टाकणार आहोत. तर दंडघेर हा सगळ्यात खालच्या बाजूला असतो, हे पहा याप्रमाणे दंडघेर आणि मोंढा खोली आपण जोडून घेणार आहोत. तर रेग्युलरली हे पहा, रेग्युलरली तुम्ही जसं बाहीचं माप काढता त्याचप्रमाणे तुम्हाला बाहीचं माप टाकायचे. उंची, घडी, मोंढा खोली, दंडघेर याप्रमाणे माप टाकायचे. नंतर मोंढा खोली पासून आपण उंचीच्या साईडने हे पहा याप्रमाणे आपण डॉट्सच्या दिशेने आपण जोडून घेत असतो आणि या ठिकाणी आपण बाहीचा आकार देतोय. तर त्याऐवजी तुम्हाला काय करायचंय, रेग्युलरली बाहीचं माप टाकल्याच्या नंतरून बाहीच्या उंचीच्या वर साधारणतः दोन इंच, तीन इंच, चार इंच किंवा पाच इंच तुम्हाला फुगा किती हवा आहे त्यानुसार. तर आता शोल्डर फुगा जर आपल्याला ज्यावेळेस टाकायचा असतो तो शोल्डर फुगा टाकताना साधारणतः चार किंवा पाच इंच तुम्ही घेतलं तरी चालेल, त्याप्रमाणे फुगा येईल. तर वर मी तीन इंच या ठिकाणी घेतलेला आहे. तीन इंच आणि मोंढा खोली आपण जोडून घेणार आहोत.
ती तीन इंच आणि मोंढा खोली याप्रमाणे जोडून घ्यायचं आहे. उंचीच्या वर तिरपी रेष मारून घेतली. ही रेष मारल्याच्या नंतर याच्या सेंटर पॉईंटवर बरोबर अर्धा किंवा पाऊण इंचाचं मार्किंग करायचं आहे आणि बाहीचा मासोळी जो आकार असतो तर तो आपण या ठिकाणी देऊन घेणार आहोत. आकार देताना थोडासा गोलाकार वरच्या दिशेने देऊन घ्यायचा, कारण इथे थोडासा आकार जर मोठा असेल तर तुमच्या बाहीचा आकार आणखी छान येईल. हे पाहता खालचा जो आकार आहे तर तो रेषेच्या दिशेने याप्रमाणे मी देऊन घेतलेला आहे. तर हे दोन्ही जे आकार आहे हा यांचा डिस्टन्स जर कमी असेल, मासोळी आकाराचा डिस्टन्स जर मध्ये कमी जर असेल तर तो चालतो, कारण का ज्यावेळेस फुगा बाही तुम्ही टाकता त्यावेळेस हा आकार खूप परफेक्ट जरी नसला तरी चालतो. फक्त एवढंच आहे की फुगा व्यवस्थित आला पाहिजे. बाही कट करताना सर्वप्रथम आपल्याला वरचा जो भाग आहे तर तो अगोदर कट करून घ्यायचा. हे पहा, मी बाहीचा वरचा आकार अगोदर कट करून घेतला. एक साईड अगोदर काढून घेणार आहोत आणि त्यानंतर बाहीचा आतला आकार आपण कट करणार आहोत. आतला आकार म्हणजे ती समोरची बाजू आणि मागचा आकार जो असतो तर ती बॅक साईड असते. हे पहा, याप्रमाणे बाहीचा आकार आपला तयार होईल. तर आता उंचीच्या वर आपण तीन इंच जे वाढवलेलं असतं तर हा तीन इंचाचा जो आकार आहे आणि इकडे तीन इंच, तर साधारणतः सहा इंचाचा आकार तयार होतो हा. तर सहा इंचामध्ये तुम्हाला प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत आणि त्या फक्त म्हणजे फक्त शोल्डरच्या मध्यावर आल्या पाहिजे. आता आपण दुसरी बाही पाहणार आहोत. तर साईड फुगा बाही आहे जी आहे तर ते आपण पाहणार आहोत. तर या बाहीमध्ये कार्डशीट पेपर घेतलाय, पुन्हा रेग्युलरली प्रमाणे बंद बाजूने आपण बाहीची उंची टाकून घेणार आहोत. तर बाहीची उंची या ठिकाणी पाच इंचही असू शकते, चार इंचही असू शकते किंवा ती आठ इंच, नऊ इंच याप्रमाणे असू शकते. इथे मी या ठिकाणी बाहीची उंची टाकणार आहे. बाहीची उंची टाकल्याच्या नंतर आपल्याला बाहीची घडी या ठिकाणी टाकायची. बाहीची उंची परत मी आठ अधिक एक इंच घेतले आणि बाहीची जी घडी आहे तर ती रेग्युलरली तुम्ही ज्या पद्धतीने टाकणार तर त्याच पद्धतीने मार्किंग करायचं आहे. तर त्या अगोदर तुम्हाला बंद बाजूने हे पहा, मी साधारणतः तुम्ही पाहत असाल बंद बाजूने मी हे मार्किंग केलेले आहे. तर साधारणतः इथे एक्स्ट्रा माप आपल्याला घ्यायचं आहे. बंद बाजूने ज्या ठिकाणी बाहीची उंची तुम्ही टाकता त्या ठिकाणी साधारणतः तुम्हाला तीन इंचापर्यंत किंवा चार इंचापर्यंत एक्स्ट्रा मार्जिन घ्यायचं आहे आणि त्यापुढे तुम्हाला बाहीचं घडीचं माप टाकायचं आहे. एक्स्ट्रा मार्किंगमध्ये हे बाहीच्या घडीचं माप बिलकुल कॅल्क्युलेट करायचं नाहीये तुम्हाला. तर एक्स्ट्रा माप सोडून तुम्हाला पुढे बाहीचं माप टाकायचं आहे. तर बाहीची घडी मी साडेआठ आहे, तर साडेआठ हे पहा या पद्धतीने टाकते. तर साडेआठवर मी मार्किंग करून घेते एक्स्ट्रा माप सोडून. इथे मोंडाखोरी टाकणार आहोत आपण. बाहीची घडी साडेआठ इंच एक्स्ट्रा मापाच्या बाहेरच्या बाजूला टाकलेला आहे आपण. उजव्या बाजूला पूर्ण एक्स्ट्रा माप जे आहे तीन किंवा चार इंच तुम्ही घेऊ शकता आवडीनुसार, तुम्हाला किती प्लेट्स हव्यात त्यानुसार. इथे मोंडाखोली टाकली आहे तीन इंच, तीन किंवा साडेतीन इंच घेतली तरीही चालेल. एक इंच रेग्युलरली प्रमाणे आतमध्ये. त्यानंतर आपण दंडघेर टाकणार आहोत पाच अधिक दीड इंच. दंडघेर आणि मोंडाखोली जोडून घेणार आहोत.
तो जोडल्याच्या नंतरून पहा, आता हे पहा, हा जो भाग असतो तर हे आपलं बाहीचं मार्जिन असतं, तर हे कधी कट करायचं नाही आपल्याला. हे दीड इंचाचं मार्जिन जे असतं तर ते एक्स्ट्रा मार्जिन असतं बाहीचं. आता रेग्युलरली जसा आकार देतो आपण बाहीला त्याच पद्धतीने तुम्हाला आकार देऊन घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने मासोळी आकार देऊन घेणार आहोत. हाही आकार जास्त फुगीर वगैरे द्यायचा नाहीये तुम्हाला, नॉर्मली फक्त बाहीचा शेप आपल्याला द्यायचा आहे. आणि हा आकार हे पहा पुढे असाच कंटिन्यू करायचा आहे तुम्हाला. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दोन्ही बाही दाखवलेली आहे, एक शोल्डर फुगा आणि एक साईड फुगा. आता ही बाही आपण कट करून घेणार आहोत. आता हा जो एक्स्ट्रा भाग असतो तर या ठिकाणी तुम्हाला पूर्णतः प्लेट्स टाकायच्या, तीन किंवा चार इंच तुम्हाला घ्यायचे. जर जास्त प्लेट्स हव्या असतील तर तुम्ही पाच इंचही घेऊ शकता. तर या ठिकाणी पूर्णतः तुम्हाला प्लेट्स टाकायच्या आहेत. याही प्लेट्स तुम्ही तुमच्या आवडी पद्धत आवडीने टाकू शकता. मी पहा वर इमेजेसमध्ये दाखवलेला आहे, वर जो पिक्चर आहे त्या पिक्चरमध्ये दाखवलं की या पद्धतीने तुम्ही ही बाही करू शकता. ज्यावेळेस साईड फुगा येतो तो साईड फुगा तुम्ही कशा पद्धतीने प्लेट्स देता त्यावर अवलंबून असतो. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार दोन्ही पद्धतीने ही साईड फुगा बाही शिवू शकता. हिला तुम्ही गोपी बाही म्हणतात. हे पहा, या पद्धतीने आपण बाहीचं माप कट केले. तर तुम्ही या पद्धतीने बाही नक्की टाकून पहा. हे पहा, प्लेट्स देताना अगदी नॉर्मली छोट्या छोट्या प्लेट्स घ्यायच्या आहेत, एकाच डायरेक्शनने घ्यायच्या त्या, वेगवेगळ्या नाही. तर शोल्डरवरच ह्या येतात आणि ह्या साईड साईड फुगा बाही गेला म्हणतात. खालीही त्याच पद्धतीने तुम्हाला देऊन घ्यायच्या. तर खालच्या ज्या प्लेट्स आहेत तर तुम्ही पूर्ण एका सेंटरवर पण देऊ शकता आणि साईडलाही देऊ शकता. तर नक्की ही बाही ट्राय करून पहा. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की पुढच्या ग्रुपमध्ये शेअर करा. पूर्ण चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.